Hey guys, welcome back to my YouTube channel Mark Special Dish and Vlog. तर आता तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल आमच्या सोसायटीमधला प्रजासत्ताक दिन आणि सत्यनारायणची पूजा. तर आज आहे खालती सोसायटीमध्ये function, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला खालती जाऊया. सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो आमचा आजचा लुक. तर माझा हा लुक आहे आणि मोनालीचा काय लुक आहे आणि मम्मीचा काय स्पेशल लुक तर मम्मीचा आहे बरं का, आणि मम्मीचा डान्स पण आहे मस्त असा. तर तुम्हाला पुढे बघायला मिळेल किंवा अगोदर व्हिडिओ आली सुद्धा असेल डान्सची व्हिडिओ मी अगोदर पोस्ट केली असेल तर. आणि पप्पांचा, पप्पा सिम्पल आहे शर्ट पॅन्टमध्ये आणि मोनाली पण सिम्पल आहे, मी पण सिम्पलच आहे, पण मम्मीचा स्पेशल लुक आहे. तुम्हाला दाखवतो आता नेक्स्ट व्हिडिओ. आता पुढे बघूया आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाऊया खालती. चला मग. तर हे बघा माझा लुक तर तुम्ही बघितला. तर हे बघा मम्मीचा आणि पप्पा त्यांचा लुक. हे बघा मोनालीने सिम्पल ड्रेस घातलेला आहे आणि हे बघा मम्मीने कोळी लुक केलेला आहे ना मम्मी, आणि पप्पांचा सिम्पल लुक असा.
मला मागे पण एक एक पिन लावायची.
तर आता आम्ही चालू सगळ्यांना खालती. तर चला, आणि खालती प्रोग्राम सुरू झालाय.
इथं खाली पण एक एक पिन लावायचं तरी ना ओढणी इकडे.
चल मम्मी लवकर. आता मम्मीची तयारी होता होता प्रोग्राम चालू झाला आणि पप्पा पण निघून गेले पुढे. आता आम्ही तिघच जण राहिलोय. मी आहे इकडे, मम्मी आहे बघा येत आहे. Hi mummy.
असं ब्लाऊज मला इकडे फिरायला नाही दिसत.
मम्मी हे बघा इकडे
ब्लाऊज मला एवढं लावून नाही दिसत.
मम्मीची अजून अजून तयारीच होते. मम्मी हाय. हे बघा मम्मीचा लुक किती मस्त दिसतो. हे बघा मम्मी किती मस्त दिसते आणि मोनाली पण.
ते मला ना समोर नेसल्यात नाही.
तर चला आता आम्ही जातो आणि मी काही झालं ना तरी पण आहेत ना पहिले आहेत ना थोडेसे फोटो काढणार गार्डनमध्ये आणि त्याच्यानंतर जाणार. नको गार्डनमध्ये जाऊ चल फोटो काढायला, काय नाही होत, ते सगळ्या बसल्या ना तिकडे.
नको ते लोकांच्या काका.
तर चला आता आम्ही जातो, पप्पा तर गेले पुढे. तर चला तर आता आम्ही पोहोचलोय. पण मम्मी जागा कुठे जायला, आता इकडनं जायला लागेल. तर चला आता आम्ही जातो आणि प्रोग्राम चालू पण झालाय. तर बघू आता अगोदर डान्स मिस झाल्यात, त्याचे व्हिडिओ भेटले तर तुम्हाला.
तू पण तिकडे आहे, तिला बोलव.
तर आता आपण जाऊया पूजेला पाया पडायला.
चिंता तुझी मुक्कामाला त्याच्या काळजात, तुझ्या डोळ्यातली कधी कासावीशी, तुझ्या पायी राबन मी आहे त्याची खुशी र, आहे त्याची खुशी.
या तुम्ही पण आशीर्वाद घ्या.
घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गड्या.
श्री गणेश
ज्वाला सी जलती है आंखों में जिसके भी दिल में तेरा नाम है, परवाह ही क्या उसका आरंभ कैसा है और कैसा परिणाम है। धरती अंबर सितारे उसकी नजरें उतारे, डर भी उससे डरा रे जिसकी रखवाली यारे करता साया तेरा। देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश देवा श्री गणेश।
मुझे लेके साथ चल तू, यूं ही दिन रात चल तू, संभाल मेरे साथ चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ साथी चल।
आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई। आजकल तेरे मेरे प्यार के चर्चे हर जबान पर, सबको मालूम है और सबको खबर हो गई।
अच्छा। क्या?
तर एका साईडला सगळ्या लहान मुलांचे कार्यक्रम तर चालू झालेच होते आणि एका साईडला हे बघा सगळ्या महिला आहेत सोसायटीमधल्या, ज्यांनी घेतलेलं होतं मस्त असं कोळी डान्स, जो तुम्ही बघितला असेलच, कारण की ती व्हिडिओ आलेली आहे आपल्या चॅनलवरती. बघितला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्की जाऊन बघा. खूपच इंटरेस्टिंग आणि खूपच मस्त असा डान्स आहे. तर सगळ्यांचं चालू होतं फोटोशूट.
तुम्हें चांद पे ले जाए, प्यार भरे सपने सजाए, छोटा सा बंगला बनाए, एक नई दुनिया बसाए। हो आओ तुम्हें चांद पे ले जाए, प्यार भरे सपने सजाए।
आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती.
ए मी हाय कोली सोरील्या डोली र मुंबईच्या किनारी, अगं मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. ए मी हाय कोली सोरील्या, लोकांच्या नजरा पडतील गो तुझ्यावरी. चला ग पारू करतेस यो नखरा, चल जाऊ बाजारी.
मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. बंद गळ्यामध्ये माझ मावनाथ अंग, जीनच्या कापडामध्ये दुनिया झाली कशी दंग. बंद गळ्यामध्ये माझ मावनाथ अंग, जीनच्या कापडामध्ये दुनिया झाली कशी दंग. जो तो आहे राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसानी माणसाचे सोडले.
सारी गावलक जमलाय दर्या किनारी हो.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट तिकडे बघ.
मैं निकला ओ गड्डी लेके, मैं निकला ओ गड्डी लेके, ओ रास्ते पर ओ सड़क में एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया, ओ एक मोड़।
आया, मैं उठे दिल छोड़ आया. रब जाने कब गुजरा अमृतसर, हो कब जाने लाहौर आया, मैं उठे दिल छोड़ आया. एक मोड़ आया, मैं उठे दिल छोड़ आया.
तर हे बघा, आता हे आमच्या पथकातले आलेले आहेत स्वयंभूमधले. वंदेश, माझं नाव विसरलं, तन्मय, तन्मय, मुन्ना, सर्वेश आणि स्वाती. आणि ही तर इकडेच राहते रिद्धी.
मला काहीतरी सांगायचं होता बट मी विसरलो.
Very good. हे गाईस, आता हे बघा इकडे मी आणि मोनाली आहे.
स्त्री म्हणजे अशी अभिव्यक्ती असते जी फक्त आपल्या क्षणिक सुखासाठी जगत नसून इतरांसाठी आपले जीवन जगत असते.
तर ऑलमोस्ट सगळे डान्स झालेले आहेत आणि आता मेन म्हणजे जो डान्स बघायला सगळ्यांना वेट करत आहेत मम्मी त्यांचा, तो डान्स आता चालू होणार आहे ना मोनाली?
तिला स्वतःपेक्षा आपल्या मुलांची जास्त काळजी असते.
तर आता आम्हाला बघायचा आहे मम्मी त्यांचा डान्स. तर तुम्ही सगळे एक्सायटेड असालच बघायला. चला मग बघूया मग त्यांचा डान्स.
म्हातारपणी आई वडिलांना.
अग चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला, तू हायस तरी कोण?
कोण?
वै वै कोण?
छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर मग मग माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, हजारांना लाईक्स माझ्या डीपीला. छबीदार छबी मी तोऱ्यात उभी, पोर मग मग माझ्या डीपीला. म्हणत्यात हॅलो, करत्यात फॉलो, इन्स्टा ट्विटरला, वर नंबर मागणं थेट. All you boys just get this straight. बिना फ्रेंडशिप लग्न थेट. Get set before it's too late.
हे आली या पोरींची बारी रे, झाली या पोरा बाजारी रे, बघा शेजारी नवी पुढारी नारी रे, त्याचे सांगतात ऐकाशे हे बघना बरं नवं.
All you boys just get this straight. हे बघना बरं नवं. Get set before it's too late. हे
त्याची धापर लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर, लई अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. मुकी मुकी माया त्याची मुकी घाल मेल, लेकराच्या पायी उभा जन्म उधळल, आभाळाचा वड जणू वाकल आभाळ, त्याच्या
तर हे बघा, हे आमच्या सोसायटीच्या मॅडम आहेत, जे सगळे प्रोग्राम एकदम व्यवस्थित व्यवस्थितपणे अँकरिंग करतात आणि खूप चांगला सपोर्ट करतात सर्वांना. हे गाईस, आता सगळे सारे परफॉर्मन्स मस्त असे सर्व झालेले आहेत. फोटोशूट पण थोडाफार झालेला आहे. तर आता आम्ही आलेलो आहे जेवायला. तर तुम्हाला पण दाखवतो जेवायला काय काय आहे. आम्ही खूप जास्त भूक लागलेली आहे. दहा वाजलेले आणि आता आम्ही जेवायला आलो आहे. हे बघा काकी आमच्या इकडचे, आमच्या व्हिडिओमधल्या. कुठे होत्या तुम्ही? दिसलेच नाही एवढ्या वेळ. हे बघा भाभी, हम लोग को बचा है ना, भाई माझं पण ताट घे ना. तर चला आता मी तुम्हाला दाखवतो काय काय आहे आणि मग खाऊया आपण. सॅलड आहे, पुरी आहे, कटलेट आहे, तिकडे लोणचं आहे आणि हे काय सॉस आहे का? सॉस आहे. मग माझं ताट एक मिनिट, एक ताट मिनिट इकडे राहून द्या. सॉस आहे, भात आहे, इकडे आहे डाळ. ही कसली भाजी आहे? पनीरची भाजी आहे. इकडे आहे गाजरचा हलवा आणि इकडे नळी आहेत आणि या साईडला तवा भाजी आहे. मित्रा, कोणती कोणती भाजी आहे रे? होय, कोणती कोणती भाजी आहे?
बटाटा, शिमला मिरची, फरसबी, तेंडली, भेंडी, वांगी, रताळा, कारला आणि
फ्लॉवर. तर खूप यम्मी यम्मी जेवण आहे. तर आता आम्ही जेवून घेतो, मोनालीला घाई खूप. तर आता आम्ही बसलोय जेवायला. हे बघा इकडे मोनाली आणि मी दोघं जण आम्ही आलोय. मम्मी तर नंतर जेवायला सांगते सगळ्यांसोबत. तर हे बघा जेवणामध्ये काय काय आहे. खूप सारे मेनू आहेत मस्त मस्त. माई मला ते अजून पाहिजे.
जाऊन आला.
सॉस सोबत खा ना.
सॉस सोबतच खाते.
तर चला आता आम्ही जेवण घेतो. हे बघा दादा आणि ताई. निशिताई फोटो नाही काढत, व्हिडिओ काढत आहे.
आम्हाला पाठव तू.
तर आता सगळे डान्स काय आला
कोणतरी ठेव. मासा पळवेल कोणतरी ठेव.
तो काय असली मासा आहे का पळवायला? तर आता आहेत ना सगळ्यांचे डान्स झाले, आता सगळ्यांना असा नॉर्मल डान्स करायला लागले आहेत. तर तुम्हाला तर तुम्हाला दाखवतो मी सगळे कसं डान्स करत आहेत ते.